नमस्कार. दिवाळीनंतरच्या पहिल्या दृष्टिकोनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दिवाळी ही शांततेमध्ये गेली असेल वगैरे अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही, पण निदान आपल्याला श्वास घेण्याइतपत चांगली हवा मिळाली असेल आणि झोप घेण्याइतपत चांगली शांतता मिळाली असेल अशी अशा करून या दृष्टिकोनच्या विषयाला हात घालायला हवा. बरोबर एक महिन्यापूर्वी आपण याच मंचावरती ethanol त्याचा विषयीचा एक मुद्दा उपस्थित केला होता की ethanol ची जी आग्रही मागणी आणि त्या अनुषंगाने जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्याला स्पर्श त्यावेळेला आपण केला होता. पहिला विषय तो त्यावेळेला पहिल्यांदाच तो मांडला गेलेला होता. आता त्याचाच पुढचा भाग इथे आज सादर करायला हवा. तो असा की त्यावेळेला मांडलेले मुद्दे किती योग्य होते किंवा तो ethanol चा इश्यू आता खऱ्या अर्थाने मुद्दा कसा फसफसतोय हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि याचं कारण असं आहे की भारतामध्ये ethanol चं वर्ष म्हणजे साखरेचा हंगाम जसा ऑक्टोबरमध्ये सुरू होतो तसं ethanol चं वर्ष हे दरवर्षी दरवेळेला 1 नोव्हेंबरला सुरू होतं. म्हणजे या शनिवारपासून ethanol चा हंगाम नवीन सुरुवात होईल. तर त्याच्या आधी भारत सरकारच्या मालकीच्या तेल कंपन्यांनी, ज्याला OMG म्हणतात, ऑइल मार्केटिंग कंपनीज, त्यांनी ethanol वर्षभरात ethanol पुरवता यावं यासाठी बोली मागवल्या. ही नेहमीचीच पद्धत आहे. म्हणजे गेली काही वर्ष आपल्याकडे पेट्रोल डिझेलमध्ये ethanol चं प्रमाण 5%, 10%, 15% असं मिसळण्याची नवीन चांगली सुरुवात झालेलीच आहे. तर ते पुढच्या वर्षाच्या या कार्यक्रमासाठी या ethanol साठी बोली मागवल्या. तर बोली मागवल्या त्या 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 किती लिटरसाठी बोली होत्या, तर 10.50 बिलियन लिटर्स. आता 10.50 बिलियन लिटर, तर 1 बिलियन म्हणजे 100 कोटी. त्याप्रमाणे तुम्ही अंदाज बांधू शकता की किती मोठ्या प्रमाणावरती ही ethanol ची खरेदी केंद्र सरकारी कंपन्या करू पाहत होत्या. चांगली घटना आहे, पण पंचायत अशी झाली की या 10.5 बिलियन लिटर ethanol साठी प्रत्यक्षात बोली आल्या ते 17.26 बिलियन लिटर ethanol पुरवणाऱ्या. आता 17.76 बिलियन लिटर म्हणजे गरजेपेक्षा जवळपास एवढा बिलियनच्या लिटर्सची मागणी करायची तयारी ethanol कंपन्यांनी दाखवली. आता सरकारला हवं होतं 10.5 बिलियन लिटर, हे जे त्यात 17.5 7.75 बिलियन डोस द्यायला तयार, बिलियन लिटर्स द्यायला तयार आहेत. हे असं का होतं आहे, तर हा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. कारण आत्तापर्यंत आपल्या देशामध्ये कशा पद्धतीनं ethanol जातं, ethanol ची प्रक्रिया कशी पार पडते याची एक पद्धती लागून गेली. कारण आपल्याला प्रचंड प्रमाणावरती साखरेचे कारखाने आहेत. तर साखर कारखान्याचा एक आड पैदास म्हणून, म्हणजे ज्याला बाय प्रॉडक्ट म्हणता येईल, ethanol ची निर्मिती व्हायला लागली आणि नंतर असं झालं की ethanol पेट्रोलमध्ये मिसळण्याला सुरुवात झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती अन्य मार्गाने सुद्धा ethanol ची निर्मिती होऊ शकते असं लक्षात आलं आणि त्या त्या पिकातनं ethanol करायला सुरुवात झाली. उदाहरणार्थ बटाटे असतील, रताळं असतील, मका असेल, इतकंच काय बांबू, हा बांबूच्या मार्गाने सुद्धा ethanol निर्मिती होऊ शकते. तर झालं असं की या मधल्या कालखंडामध्ये पारंपरिक मार्गाने ethanol तयार करणारे आणि हे नव्या मार्गाने ethanol तयार करणारे यांचे असे दोन गट पडले आणि या नव्यांची सुद्धा एक संघटना तयार झाली. म्हणजे आपल्याकडे जसे विजयसिंह मोहिते पाटील साखर सम्राट म्हटले जाणारे हे ethanol च्या निर्मितीच्या त्या संघटनेचे अध्यक्ष होते, तशी आता धान्याधारित ethanol निर्मात्यांची पण संघटना आली, त्यांचेही दावे प्रतिदावे सुरू झाले. पण केंद्र सरकारच्या या कंपन्यांनी यावेळेला केलं काय, त्यांनी नवीन कंपन्यांना अधिक भाव दिला. भाव म्हणजे किंमत या अर्थाने नाही, पण अधिक त्यांच्याकडून घ्यायची खरेदीची तयारी दाखवली. याचा परिणाम असा झालेला आहे की जवळपास 350 साखर कारखान्यांना याचा मोठा फटका बसणार आहे, बसलेला आहे. याचं कारण असं की त्यांनी इतकी मोठी गुंतवणूक करून सरकारच्या भरवशावरती, सरकारच्या धोरणावरती विश्वास ठेवून ethanol निर्मितीसाठी गुंतवणूक केली. त्यांना आता सरकार म्हणते की नाही, नाही आम्ही तुमच्याकडून घेणार नाही, हे जे नवीन मार्गाने ethanol तयार करणारे आहेत त्यांच्याकडून आम्ही ethanol घेऊ. मग यांनी करायचं काय, हा पहिला प्रश्न. आता अशा वेळेला जेव्हा एखाद्या उत्पादनाची निर्मिती जास्त होते, ते जास्त तयार होतं, त्यावेळेला निर्यात हा सहज मार्ग असू शकतो. पण आपल्या सरकारची एक वैशिष्ट्याची बाब अशी राहिलेली आहे की जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय शेतमालाला मागणी असते तेव्हा देशातील ग्राहकांच्या कल्याणाचा विचार करून ती परवानगी दिली जात नाही. म्हणजे कांद्याला जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती मोठी मागणी असते तेव्हा आपण कांदा उत्पादकांना सांगतो नाही नाही नाही, देशी लोकांना पहिले कांदा खायला घ्या. साखरेचा प्रश्न असतो तेव्हा जेव्हा जेव्हा मागणी असते तेव्हा तेव्हा आपण साखर निर्यातीवर बंधन घालतो. हीच पद्धती ethanol च्या बाबतीत सुद्धा राबवली गेली. ethanol ला जेवढी मागणी होती त्यावेळेला तेव्हा ethanol निर्मितीला मर्यादा आणल्या गेल्या. आपल्याला आठवत असेल की हा मुद्दा जेव्हा अजित पवार तिकडनं उठून भाजपच्या आश्रयाला आले तेव्हा त्यांना या मुद्द्याला पहिल्यांदा सामोरं जावं लागलेलं होतं. त्याच पातळीवरती आता हा मुद्दा आलेला आहे की या ethanol उत्पादकांनी करायचं काय. 350 साखर कारखानदार किंवा ethanol उत्पादक असे आहेत की ज्यांच्या मोठ्या गुंतवणुकीला सरकारच्या धोरणाचा अतिशय वाईट फटका बसू शकतो. यामुळे एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो, तो अर्थातच धोरण गोंधळ किंवा धोरण शून्यता असं म्हणूया. म्हणजे मनमोहन सिंग सरकारच्या काळाचं वर्णन धोरण लकवा असं केलं गेलं होतं. म्हणजे भाजपकडून किंवा विरोधकांकडून तसे आरोप केले जायचे की गव्हर्नन्सच्या संदर्भामध्ये किंवा पॉलिसी पॅरालिसिस सरकारला झालेला आहे. त्याचा Loksatta आणि शब्द त्याचा धोरण लकवा असा केलेला होता. आता हा धोरण गोंधळ आपल्यासमोर येतोय, कारण की तुम्ही मुळात ह्या इतक्या जणांना उत्तेजन देत असताना त्यांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर त्या उत्तेजनानंतर त्या उत्पादनाचं त्यांनी करायचं काय, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा मुद्दा यातला असा की ज्या वेळेला या ethanol च्या वापराचा निर्णय मोठ्या प्रमाणावरती घेतला गेला त्यावेळेला असलेले पेट्रोल डॉलर आणि डिझेलचे दर आणि ethanol चे दर याच्यामध्ये प्रचंड तफावत होती. म्हणजे आपल्याला आठवत असेल की 2012 साली मनमोहन सिंगांचं सरकार असताना पेट्रोल डिझेलचे दर $147 प्रति बॅरल इतक्या प्रचंड प्रमाणावरती वाढलेले होते. त्यामुळे 100-125 रुपये प्रति लिटर पेट्रोल गेलेलं होतं. आणि मग त्यावेळेलाही ती चर्चा होती, पुण्यामध्ये जोशी काकांना स्कूटर कशी ढकलावी लागत होती. आता पेट्रोल डिझेल अत्यंत स्वस्त असूनसुद्धा सहज 100-125च्या वरती त्याचे दर प्रति लिटर गेलेले असतात. पण आता सगळ्यांनी ते मान्य केलेलं आहे. आता जोशी काका स्कूटर ढकलत नाहीत. मुद्दा त्यातला असा आहे की ते धोरण त्यावेळेला होतं की जेव्हा पेट्रोल डिझेलला प्रचंड मागणी आणि त्याचा पुरवठा कमी असताना दर वाढलेले होते, त्यावेळेला पेट्रोलमध्ये भेसळ करून, भेसळ म्हणजे चांगल्या अर्थाने पेट्रोलमध्ये मिश्रण करून ethanol जर वापरलं तर पेट्रोलवरचं अवलंबित्व कमी होईल, या विचारातनं हा धोरणाचा मुद्दा पुढे आला होता. आता परिस्थिती अगदी उलट आहे. प्रचंड प्रमाणावर पेट्रोल डिझेल बाजारामध्ये मिळतंय, दरही $60-62 कमी झालेले आहेत. रशियाने तर आणखी $20ची आपल्याला मध्यंतरी सवलत दिलेली होती. असं असतानाही हा ethanol चा एवढा मोठा निर्णय आपण अंमलात आणावा का? आणायचा असेल तर त्या ethanol चा मागणीचं करायचं का, या प्रश्नाचं उत्तर द्यायला हवं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हे पर्यावरणाची चर्चा हल्ली सगळ्यांना करायला आवडते, वसुंधरेचं रक्षण सगळ्यांना करायचं आहे, पण ethanol हे प्रचंड पाणी पिऊन तयार होतं, त्याचं काय करणार आहोत याचं उत्तर आपल्याकडे नाही आहे. म्हणजे साध्या पिकापेक्षा ऊसाला असेल किंवा ही पिष्टमय पदार्थांची जी निर्मिती होते त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी वापरलं जातं आणि त्या पाण्याचा विनियोग करून मग ते ethanol तयार होतं. त्यामुळे त्यातले तीन मुद्दे लक्षात घ्यायला हवेत. एक तर तेव्हा जे आखलेलं धोरण ते आता योग्य आहे का? मुद्दा क्रमांक 2, त्या धोरणाला अजूनही उत्तेजन दिल्यामुळे ज्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक केली त्यांचं सरकार कसं सांत्वन करणार आहे? आणि मुद्दा क्रमांक 3, हे खरोखर पर्यावरण स्नेही आहे का? या तीन प्रश्नांचा विचार या अनुषंगाने जे जे कोणी विचार करू इच्छिणार आहेत त्यांनी करायला हवा. त्यांच्या त्यांच्या गटातनं त्यांच्या त्यांच्या मार्गाने सत्ताधीशांवर या मुद्द्यांचा दबाव यायला हवा, कारण तेव्हा जर धोरण लोकवा होता तर आता ही धोरण शून्यता किंवा धोरण धरसोड ही मोठ्या प्रमाणावर दिसते. आणि त्यावेळेला जसा त्याचा लोकसत्ताने निषेध केलेला होता त्याच पातळीवरती ही एक धोरणातली एक झुलवाझुलव सुरू आहे, ती सुद्धा दाखवून देणं हे कर्तव्य ठरतं. त्यासाठी हा मुद्दा आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवा.